मंजरथ गावाला त्यांनी भेट दिली आहे आणि त्यांची त्यांनी जे आम्हाला सांगितलं मार्गदर्शन, तर त्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही चलत आहोत. तर खरोखर आम्ही तिथपर्यंत पोहोचलो नव्हतो, पण पत्रकार साहेबाच्या वतीने फपाळ साहेब यांनी आम्हाला सांगितलं की महाराज हे चांगलं कार्य करतात, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत आणि आमच्या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, गुरुजी असतील, प्रण असतील, माझे मित्र असतील, जावे असतील, यांनी सगळ्यांनी आईच्या कार्यक्रमासाठी हे मदत करतात. म्हणून पत्रकार साहेब मला मानले महाराज की तुम्ही काही कारणांनी चांगल्या गोष्टी करत आहात, म्हणून मी हे कार्यक्रम घेण्यासाठी पत्रकार फपाळ साहेब यांना आमंत्रित केलं आणि त्यांना म्हणलं की बाबा आमच्या गावातून सगळ्या नागरिकाच्या हातातून तुमचा सत्कार करतो, कारण की आम्हाला पुढचं माहीत नसल्यामुळं आम्ही सत्कारचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. ओके.
हां.
नेहमी सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रसर असणारे आपले सर्वांचे लाडके पत्रकार विकासनामा लाईव्ह असते असे फपाळ साहेब या ठिकाणी आपल्या गावकऱ्याला त्या विनंतीला या ठिकाणी मान सन्मान देऊन या ठिकाणी कार्यक्रमासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आणि त्यांचं आपल्याला सारखं म्हणजे सप्ताह असो किंवा वारकरी संप्रदाय असो त्यांचं सतत या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन लाभलेलं असतं आणि त्या ठिकाणी त्याला सामाजिक कार्यक्रम कार्यक्रमाची खूप त्या ठिकाणी त्याला आवड असल्यामुळं ते कोणत्याही शब्दाला या ठिकाणी मान देतात आणि सतत त्या ठिकाणी कार्यक्रम करत राहतात. असं त्यांच्या कार्यक्रमात त्यांचे यशस्वी त्यांचे कार्यक्रम हो ही जगदंबाच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय मा.
हां, ओके.
राज विशेष करून तुळजाभवानी माता मंजरथ मंडळ यांच्या वतीनं हा सत्कार फपाळ पत्रकार साहेबांचा करण्यात येत आहे. तरी सगळ्याच्या साक्षीने आज पत्रकार फपाळ साहेब यांचा छोट्या खाणी का होईना आम्ही ते सत्कार करत आहोत. त्यांनी शिकवरावा ही नम्र विनंती गावकऱ्याच्या वतीने. ओम नमो जीवनायका सर्वसिद्धी प्रदायका ज्ञान देव देव करता मंगल.
हे आमचे महाराज रामकिशन सत्कार करत आहेत.
हा हा
शाळा आली नंतर हा श्रीफळ हातात.
महाराज थोडं धीरे.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे महाराज.
हे थोरात साहेब आमचे ताट धरलेत.